मनोज जरांगे यांनी एकनाथ शिंदेंना आधी चाळीस दिवस वेळ दिला त्यानंतर दोन महिने वेळ दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आता दोन महिने संपायला आले तेव्हा शिंदेचे मंत्री येऊन सांगतात की सर सकट आरक्षण देणं शक्य नाही त्यामुळे समजूत काढायला आलेल्या शिंदेच्या तीन मंत्र्यांची आणि मनोज जरांगे यांच्यात झालेल्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय नोंद सापडली त्याच्या सगळ्या परिवारात सर्व परिवारात असून नोंद मिळाली दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाईकात तिसरा शब्द आहे सरसकट ऐवजी दिलेली ही तीन शब्द आहे तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे सगळे सोयरे तिसरा शब्द आणि चौथा आहे त्या नोंदीचा आधार

मी म्हणला माझा म्हणून मला पण देऊ असं सोडणार नाही ना त्याच्यामध्ये ना। जे निधन आहे बरं आता ते लांबत राहायला आता सगळे सोयिक धारण तयार नाही तुम्ही रक्ताची सगळे सोय तुम्हाला सांगितलं माझं आता नाही देणार झाला शंभर टक्के थांबावं त्याच्याबद्दल कुठेही मागं पुढं नाही जे लिहिलेलं आहे पण सांगतो की समितीचा दुसरा अहवाल जरी आलेला असला तरी समिती आपण बंद केलेली आहे शेवटच्या घटकापर्यंत जो वंचित त्याच्यापर्यंत पोहोचायचं केतन साहेब म्हणतात हे लोक ठाकरे साहेबांना धोका देऊ शकतात तर जरांगेंना नका नाही देणार अशोक सावंत म्हणतात स्वतः निवडणूक लढवा व मुख्यमंत्री बना व कायदा करा कोणाच्या पाया पडायची गरज नाही बघू माझा समाज माझा समाज करता तो किती निवडून आणतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सब्सक्राइब करायला विसरू नका धन्यवाद